सातबारा कोरा पदयात्रेला देवळ्यातून पाठिंबा. प्रहार शेतकरी संघटनेतर्फे पदयात्रेचे आयोजन. देवळा, जिल्हा नाशिक. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न, सातबारा कोरा आणि अन्य मागण्यांसाठी लढा देणारे माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अमरावती ते यवतमाळ शेतकरी पदयात्रेला समर्थन दर्शवण्यासाठी प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने देवळा येथे पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर प्रहार तालुका शेतकरी वर्ग देवळा तालुका अध्यक्ष हरसिंग ठोके यांनी देवळा पोलीस निरीक्षक कार्यालयात लेखी निवेदन सादर केले आहे. या निवेदनात दिनांक 11 जुलै 2025 शुक्रवार रोजी सकाळी पाचकंदील येथील जुने तहसील कार्यालय ते वाजगाव रोडवरील नवीन तहसील कार्यालय इथपर्यंत शांततेच्या मार्गाने पदयात्रा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या पदयात्रेत प्रहार जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली देवळा तालुक्यातील शेतकरी, दिव्यांग, कष्टकरी व सर्वसामान्य जनता सहभागी होणार आहे. शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा आणि अन्य मागण्यांसाठी हा लढा असून सरकारच्या धोरणांकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन महत्वाचे ठरणार आहे. पोलीस प्रशासनाकडे रॅलीच्या सुरक्षिततेसाठी व नियोजनासाठी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
नमस्कार. उद्या दिनांक 11/7/2025 रोजी वंदनीय नामदार बच्चूभाऊ कडू यांची शेतकऱ्यांच्यासाठी चालत असलेली पदयात्रा, पायी चालत असलेला हा संघर्ष, या संघर्षाला पाठिंबा म्हणून तालुका देवळा येथील शेतकऱ्यांनी, म्हणजे नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी देवळा येथील पाचकंदील या गजबजलेल्या भागातून थेट तहसीलपर्यंत पायी चालत जाऊन पाठिंबा दर्शवण्याचे ठरविले आहे. तरी मी सर्व शेतकरी बांधवांना, तरुणांना विनंती करतो की आपण सर्वांनी त्या ठिकाणी त्या पदयात्रेस हजेरी लावायची आहे आणि आपला पाठिंबा दर्शवायचा आहे. मीही येतो, आपणही या, ही विनंती.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.